नमस्कार मित्रांनो, the intelligent investor भाग 3 या बुक समरीमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. मित्रांनो, एक बेंजामिन ग्राहम हे सर या पुस्तकाचे लेखक आहेत आणि या सरांनी जे काही पुस्तकामध्ये जे काही लेसन दिलेले आहे ते लेसन आपल्या मराठी गुंतवणूकदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघत चला. तुम्ही पुस्तक वाचण्यापेक्षा हे जर व्हिडिओ बघितले तर बऱ्यापैकी कुठेतरी तुम्हाला हे कुठेतरी बऱ्यापैकी भरपूर काही कमी वेळात गोष्टी शिकायला भेटतील. तर मित्रांनो, एक लेखकाच्या म्हणण्यानुसार पूर्णपणे त्यांनी जे काही मिस्टर मार्केट हे जे काही मार्केटला ते संबोधतात, त्यांच्या म्हणण्यानुसार जे काय त्यांनी एक त्यांचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे शेअर मार्केटकडे, हा दृष्टिकोन आपणही तसा केला पाहिजे. आणि त्यांनी जे काही लेसन दिले त्याच्यातून जर आपण शिकलो भरपूर तर बऱ्यापैकी आपल्याला आपल्या करिअरमध्ये किंवा आपल्या आर्थिक व्यवस्थेमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या फायनान्शियल आपली स्वतःची ग्रोथ होऊ शकते. तर एक गुंतवणूकदार जर गुंतवणूकदार स्टॉक मार्केटमध्ये जे काय असतात त्याचे काय प्रकार, कोणत्या गुंतवणूकदारांनी काय केलं पाहिजे, कसं काय, या तर गोष्टी आपण बघितलेल्या असतात. परंतु एक शेअर मार्केटमध्ये एक इन्व्हेस्टमेंट फंड असतात मित्रांनो, म्हणजे जे काय आपण म्युच्युअल फंड असतं किंवा AMC असतात, ॲसेट मॅनेजमेंट कंपनी किंवा हेज फंड असतात, हे जे काही इन्व्हेस्टमेंट फंड असतात या इन्व्हेस्टमेंट फंडबद्दल त्यांनी त्यांच्या एका चॅप्टरमध्ये म्हणजे त्याचं मेन्शन केलेलं आहे. किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार एक इन्व्हेस्टमेंट फंड तर एकदम म्हणजे बऱ्यापैकी एक सेफ असतात. एक साधारण गुंतवणूकदाराला इन्व्हेस्टमेंट फंडच्या थ्रू जर गेलं ती तर कुठेतरी एक सेफ्टी वाढू शकते. परंतु प्रत्येक इन्व्हेस्टमेंट फंड हे काय चांगलेच असतात असंही नाही. म्हणजे त्यामध्ये त्यांनी कुठेतरी मागच्या इतिहासामध्ये XYZ fund होता, त्यांनी इतक्या वेळात इतकं रिटर्न्स दिलं, तरीसुद्धा ते फंड त्या फंडाने परत लॉंग टर्ममध्ये परफॉर्मन्स करू शकला नाही. किंवा स्टॉक मार्केटचं स्वतःचा एक म्हणजे स्टॉक मार्केटचा एक इंडेक्ससोबत हे जे काही इन्व्हेस्टमेंट फंड आहेत मित्रांनो, ह्या आपल्या लेखकांनी त्यांच्यासोबत कम्पेअर केलं. मग असे काय काय इन्व्हेस्टमेंट फंड असे होते की त्यांनी इंडेक्सपेक्षा जास्त रिटर्न्स दिले आणि काय काय इन्व्हेस्टमेंट फंड असे होते की त्यांनी इंडेक्स म्हणजे कसं आपला कसा निफ्टी इंडेक्स आहे, निफ्टी इंडेक्स समजा 15% दिला तर एक इन्व्हेस्टमेंट फंड किती देतो, हे जो काय आहे ते इन्व्हेस्टमेंट मग ह्याच्या कम्पेअर केल्यात मित्रांनो. पुस्तक थोडं वाचायला जरा क्रिटिकल वाटतं, परंतु हे जर तुम्हाला हळूहळू जर स्टॉक मार्केटची अंडरस्टँडिंग आली तर तुम्हाला जरा थोडं समजायला पण म्हणजे सोपं जाऊ शकतं हळूहळू. मग हे एक इन्व्हेस्टमेंट फंडबद्दल लेखकांनी मेन्शन केलं आहे. मग चांगल्यापैकी चांगला एक इन्व्हेस्टमेंट फंड निवडायला पाहिजे, त्याच्यात जर बऱ्यापैकी तरी गुंतवणूक केली तर कुठंतरी एक लॉंग टर्ममध्ये आपल्याला एक सेफ रिटर्न्स भेटू शकतात असं एक लेखकाच्या म्हणण्यानुसार. नंतर त्यांनी एक ब्रोकर्सबद्दलही सांगितलं आहे किंवा त्याच्यात फुल सर्व्हिस ब्रोकर, हे ब्रोकर म्हणजे मित्रांनो एक सुरुवातीचं आहे हे जे पुस्तक आहे ते जवळजवळ एक पूर्णपणे म्हणजे 19व्या शतकातला पूर्णपणे ह्याच्यात ही आहे म्हणजे इतिहास आहे. त्यामुळे त्यावेळेस त्यांनी सांगितलं कोणते ब्रोकर लॉस मेकिंग होते, काय काय ब्रोकर बंद पडले, मग तुम्ही ब्रोकरसोबत जाऊ नका. तशा इश्यू काय म्हणजे ह्या 21व्या शतकात असे इश्यू येत नाहीत. आपले ब्रोकर जे आहेत ते सहसा म्हणजे बंद पडणं किंवा बँकरप्ट होणं या गोष्टी होत नाहीत. त्याही गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत मित्रांनो. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या काय बँकिंग रिलेटेड म्हणजे बँकांसोबतच इन्व्हेस्टमेंट करा असं मित्रांनो आहे, किंवा एखादा ट्रस्टेड ब्रोकरसोबतच तुम्ही गुंतवणूक करा, हे या लेखकांनी ह्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आणि नंतर हे तर झालं. त्याच्यानंतर एक फायनान्शियल ॲडवायझर, आपल्या मार्केटमध्ये भरपूर काय ॲडवायझर असतात, भरपूर काय ॲडवायझर असतात किंवा जे तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच्या टिप्स देतात, जे काही तुम्हाला सांगतात कोणत्या कंपनीमध्ये गुंतवणूक करा, कोणत्यामध्ये नका करू गुंतवणूक. मग हे जे फायनान्शियल ॲडवायझर आहे ह्याच्याबद्दलही त्यांनी कुठेतरी मेन्शन केलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार फायनान्शियल ॲडवायझरचाही आपण सल्ला घेतला पाहिजे, परंतु एक त्यांनी त्यांच्या काळात जे काही इतिहासामध्ये काही काही फायनान्शियल ॲडवायझर होते तेही कुठेतरी चुकीचे ठरले किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जे काही गेले किंवा त्यांच्या सायकोलॉजिकल किंवा त्यांच्या मनाशी त्यांचा जे काही माइंडसेट आहे त्यांचा बिघडला माइंडसेट. काही लोक थोडे म्हणजे काही लोक आहेत म्हणजे निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही गोष्टी दाखवल्यात फायनान्शियल ॲडवायझरच्या. मग आपण फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घेतला पाहिजेत, परंतु एक ॲट the end लेखकाचं म्हणणंच काय मित्रांनो, या पुस्तकामधून एक पूर्णपणे एक सार निघतो की जे काय स्टॉक मार्केटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तर आपल्याला सपोर्टिव्ह आहेतच, म्हणजे ब्रोकर आहेत, फायनान्शियल ॲडवायझर आहेत, इन्व्हेस्टमेंट फंड आहेत किंवा आपलं रेग्युलेशन आहे, सगळ्या गोष्टी आहेत. परंतु तुम्ही स्वतःचा अभ्यास करा, स्वतःचा एक स्टडी करा, स्वतःचा कमीत कमी तुम्हाला एक बेसिक स्टडी तर पाहिजे, म्हणजे इतिहासाचा किंवा वर्तमान काळाचा स्टडी करून तुम्ही भविष्याचं थोडं बहुत एक प्रिडिक्शन करू शकता. परंतु ते गोष्टी तुम्ही जर एक स्टॉक मार्केटला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून जर बघितलं मित्रांनो, तर stock market हे तुमच्यासाठी भरपूर काही एकदम पैसा कमवण्याचं साधन बनू शकतं. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला एक इन्व्हेस्टर म्हणून बघावं लागणार, म्हणजे ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून जर तुम्ही जर लॉंग टर्म बेट लावली स्टॉक मार्केटला तर कुठेतरी लॉंग टर्ममध्ये तुम्हाला तुमची जमीन असू द्या, तुमचं प्लॉटिंग असू द्या, सोनं असू द्या, FD असू द्या, काही अवजार असू द्या, त्याच्यापेक्षा आपलं share market भरपूर काही पैसा मिळवून देतं. तुमच्या बाकीचं शेअर मार्केटला कुठलीच गोष्ट कम्पेअर करू शकत नाही, शेअर मार्केटमध्ये भरपूर काही पैसा आहे. परंतु त्याच्यासाठी ज्या काही क्वालिफिकेशन लागतं मित्रांनो ते गरजेचं आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक संयम लागतो. आपण एखाद्या कंपनीचा स्टॉक घेतला तर ती 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष अशा आपली तेवढी ताकद पाहिजे म्हणजे होल्ड करायची, ते असतो संयम. त्याच्यासाठी शिस्त लागते, त्याच्यासाठी एक स्वतः आत्मनिर्भर एकदम म्हणजे नॉलेज लागतं. या गोष्टी सगळ्या गरजेच्या आहेत मित्रांनो. माझा तर पूर्णपणे असाच प्रयत्न आहे की मी एक आपल्या यूट्यूबचं चॅनल बनवला आहे आपल्या मराठी माणसाला, आपल्या मराठी एक गुंतवणूकदाराला किंवा आपल्या मराठी एक स्टॉक मार्केटकडे जे काय आपला मराठी माणूस बघतोय त्यांचा कुठेतरी बघण्याचा दृष्टिकोन बदलावा आणि एकदम मराठी माणसाला गुंतवणूक एकदम सोपी वाटावी, हा तर प्रयत्न मित्रांनो माझा. कसं होतं, मी स्वतः किंवा बऱ्यापैकी एक ह्या यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्यापैकी मला जर कुठंतरी बऱ्यापैकी गोष्टी काय काय म्हणजे ज्या काय समजल्यात, माझा प्रयत्न आहे की ते तुमच्यापर्यंत पोहोचावा, म्हणून मी हे मित्रांनो हे व्हिडिओ बनवत आहे. तर एक कंपनीचं मॅनेजमेंट मित्रांनो, आपण ज्या कंपनीमध्ये गुंतवणूक करतो त्या कंपनीचं जे काय मॅनेजमेंट म्हणजे जे काय कंपनी चालवणारे आहेत त्यांची मॅनेजमेंट टीम, या मॅनेजमेंट टीमकडेही लक्ष दिलं पाहिजे गुंतवणूकदारांनी आपल्या, हे या लेखकाचं म्हणणं आहे. लेखकांचं म्हणणे जे काय आहे मित्रांनो, त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा जे काय ॲन्युअल जनरल मीटिंग म्हणजे कंपनीचं कसं असतं, एखाद्या शेअर होल्डरला त्यांच्या मिटिंग्स असतात किंवा ती पूर्णपणे पाठवतात आपल्याला जीमेलवर किंवा त्यांचं मिटिंगचं शेड्यूल या पूर्णपणे, म्हणजे एखादी कंपनीचं प्रोडक्ट आहे, कंपनी काय करते, प्रोडक्ट काय आहे, त्याची सर्व्हिस काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही डीपली जर कुठंतरी बघितल्या तर कुठेतरी तुम्हाला त्या कंपनीचा पूर्ण अंदाज लागून जातो. पूर्ण म्हणजे एक ॲन्युअल मिटिंग पण कुठेतरी अटेंड करणं किंवा ह्या गोष्टी थोड्या बहुत मित्रांनो गरजेचं आहे. ह्या सुरुवातीला आपल्याला मराठी माणसाला कॉम्प्लिकेटेड वाटतात, परंतु जसं आपण ह्याच्यात येईल स्टॉक मार्केटमध्ये तसं तसं त्या गोष्टी कुठेतरी थोड्या थोड्या इझी वाटायला लागतात.
तर चालेल मित्रांनो, माझ्यासारखे यूट्यूबर आहेत ते व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतातच. ते व्हिडिओ आपलं माझे व्हिडिओ किंवा तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटणारे व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. आपला तुमचा अभ्यास स्टडी चालू राहू देत जावा. पहिल्याच्या काय पहिल्यासारखं नाही मित्रांनो, तुम्ही पुस्तक वगैरे नाही जरी वाचले तरी यूट्यूबच्या सारख्या प्लॅटफॉर्मवरून तुम्ही बऱ्यापैकी चांगले शिकू शकता. त्यामुळं त्याच्यात जरी तुम्ही कंटिन्यू तुमचं अपग्रेड होत चाललात तरी कुठेतरी बऱ्यापैकी तुम्हाला त्याचा बेनिफिट होऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि मित्रांना शेअर केल्यावर त्यांना कुठेतरी आपलं stock market हळूहळू त्यांना शिकायला भेटेल मित्रांनो. चालेल, thank you.